बघा जरा जुनी मैदान बघा, परंतु त्यावेळी शूटिंग नव्हतं, मोबाईल नव्हते. ओपन मध्ये आदतची वासरं पळत होती आणि आदतच्या वासराने गट चुकून काढलाच तर या ठिकाणी सेमीला पळवत नव्हते, कारण आदतचं वासरू आहे. गाड्या सुटल्यात, गाड्यावर लक्ष द्या.
पंच कोण कुठनं कसाने लक्ष द्या. आदतचा चार पोहतोय. अतिशय सुंदर
गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा दोन सुटला, दुसरा तीन आणि चार लगेच आत आला पाहिजे. दुसऱ्याचा दोन सुटला, दोन मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, तीन गाड्या लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये.
सुंदर गाडी पळते.
रायफल आणि शिखरा.
शिखराची गाडी बारीक ड्रायव्हर शिरसोडीका. गाड्या सुटल्या. दोषाचा तीन सुटला. लढत चालू तीन मध्ये. सुंदर गाड्या होत्या, सुंदर अशी लढत सुरू आहे. दुसऱ्याचा तीन पळतोय.
या मैदानातील चार सुटला, चार मध्ये लढत चालू झाली. चार गाड्या पळतायत, चार पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. दुसऱ्याचा या मैदानातील चार पळतोय, लढत चालू आहे. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी पळते.
हा या मैदानातील आदतचा गट क्रमांक नऊ आहे. आदतचा दहा का
दहा जाहीर केला जातोय
ओ भरणी घ्या आदतची,
आणि अकरा पासून सहा सहा गाड्या पळतील. दहावा गट एक पाचनच होईल
आदतची भरणी घ्या. आदत सहा सात आठ झुपा घ्या. दुसरा तीन चार उद्या मैदानात आदत सहा सात आणि आठ वाले गाड्या झुपा घ्या. तीन गट सोबत जाणार सहा सात आणि आठ.
आणि आदतचा या मैदानातील दहा जाहीर केला.
लढत झाली आदत सहा मध्ये. सुंदर गाड्या आहेत, सुंदर गाड्यामध्ये लढत सुरू आहे. सहा पळतो, सहावर लक्ष द्या. निखाली पंच कोण कुठनं कसं बघतं लक्ष द्या. लढत सुरू आहे.
हा सुटला, सात सुटलाय.
राजेंद्र म्हणजे राजापूर यांच्याकडे आता सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली चेंडू ड्रायव्हरने. त्यामध्ये चेंडू ड्रायव्हरला दोनशे रुपये बक्षाला आणि समालोचन करताना शंभर रुपये बक्षाला आपल्या मनपूर्वक धन्यवाद.
लढत सुरू दोन गाड्यामध्ये. आठ मध्ये लढत चालू झाली.
सुंदर गाड्या पळतायत, सुंदर असं मैदान आहे. ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. लढत
लढत चालू आहे.
लढत आहे, लढत आहे, लढत आहे.
क्रमांक पाच सुटला आणि लढत चालली. एक गाडी बाद झाली. चार गाड्या होतात, चार गाड्यामध्ये लढत सुरू आहे. कोण कोणाला कमी नाही. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मध्ये लढत सुरू आहे. अटी आणि तटीची लढत आहे. बघा ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. लढत सहा पोहतोय दुसऱ्याचा, लक्ष द्या. तीन गाड्या होतात, तीन गाड्यामध्ये लढत सुरू आहे. कोण कोणाला कमी नाही. लढत
पेडगाव. दुशाचा दहा तास क्रमांक तीन कुमार सौरभ मदने वरुड. दुशाचा दहा तास क्रमांक चार बाळमा प्रसन्न सोळा बुदावले कनेरखेड. दुशाचा दहा तास क्रमांक पाच शेवागिरी प्रसन्न राजेंद्र शेडगे पुसेगाव. हा दुशाचा गड क्रमांक दहा आहे. दुसरा दहा परत एकदा ऐका.
लढत चालू, आदत चालू होतोय. दोन गाड्यामध्ये लढत अतिशय. पंधरा चार गट झुपा घ्या. आदत बारा तेरा चौदा आणि पंधरा वाले गाड्या झुपा घ्या. गाड्या सुटल्या. आदतचा गट क्रमांक दहा सुटला. लढत चालू झाली दहा मध्ये. सुंदर लढत सुरू आहे. दहा पोहतोय, लक्ष द्या. आदतचा लढत संग्राम आहे. कशी लढत आहे, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. आदतचा या मैदानातला अकरा सुटला. अकरा पळतोय. अकरा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला अकरा पळतोय. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर.
दहाव्यात गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा गट क्रमांक सात सुटला. लढत चौदा सात मध्ये. आदत चौदा मध्ये तीन नंबर तास पाहिजे गाव त्यांच्या खोंडाला लागले. लढत चालू आहे. दुसरा सात कसं आहे.
आणि उज्ज्वला पळाला सुलतान, त्याबद्दल सुंदर गाडी पळवली. बाळू ड्रायव्हर राजेवाडी यांना दोनशे रुपये बक्षीस आहे. बाळू ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
दुसऱ्याचा आठ सुटला.
बघा
लढत चालू आठ मध्ये. दुसऱ्याचा आठ पोहतोय.
अतिशय सुंदर गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानाचा आदतचा गट क्रमांक
बारा सुटला.
बारा पोहतोय, लक्ष द्या. सुंदर लढत सुरू आहे बारा मध्ये.
अलीकडे चंदर आहे.
अतिशय सुंदर.
वाडी हा आदतचा एकोणीस शेवटचा गट आहे. एकोणीस परत एकदा ऐका.
गाड्या सुटल्या. आदतचा तेरा सुटला या मैदानातला. तेरा पळतोय. तेरा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. आदतचा तेरा पळतोय, लढत चालू आहे. सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर.
आदतचा गट क्रमांक चौदा सुटला. लढत चालली चौदा मध्ये. सहा गाड्या, सहा गाड्यामध्ये लढत सुरू आहे. कसा धुरळा उडतोय. अतिशय सुंदर
एक आदत एक बैल मैदान फक्त.
गाड्या सुटल्या.
एक्कावन्न एक्केचाळीस एकतीस एकवीस अकरा आणि सात.
आदतचा
एकतीस एकवीस अकरा सात सात आणि पाच. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचे. पंचवीस चार दोन हजार चोवीस आदत बैल दुसरा बैल मौजे बुध तालुका खटाव जिल्हा सातारा.
गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर ननवडे प्रशांत कदम फौजी खटाव ही गाडी झाली विजय.
या मैदानातला नऊ सुटतोय. गाड्या सुटल्या. नऊ सुटला या मैदानातला. नऊ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू. मागं दहा लावून घ्या. नऊ पळतोय. नऊ मध्ये काटा कीर लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. पलीकडे चॉकलेट अलीकडे सोने. अतिशय सुंदर.
एक बैल एक दुसरा एक बैल या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा दहा सुटला. दहा मध्ये लढत चालली. दुसरा दहा पळतोय, लक्ष द्या. दुसऱ्याचा दहा कसा धुरळा उडतोय.
धुरळा नाही, कोण कुठं कसा पळतोय बघा. दहा पळतोय.
लढत सुरू आहे. अतिशय सुंदर. दोषाचा शेवटचा अकरा सुटला. लढत चालली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. बाहेर गेली गाडी, लक्ष द्या. धरा गाडी ती. सुंदर अशी लढत आहे. सात गाड्या होत आहे. सात गाड्यामध्ये लढत आहे. दुसरा अकरा पडतोय शेवटचा. कसा उडतोय बघा. अनिल मोहने सुटल्या का? दुसऱ्या गाड्या सुटल्या. आदतचा सोळा गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. झालं एकामुळे दोघाचं तिघाचं नुकसान. पंच बघा कोण कुठनं कसा नाही.
सोळा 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 सुटला सोळा लायवले सोळा सुटला. दत्त सतरा बाद आहे. सोळा मध्ये लढत सुरू आहे. आदत चालवलं सगळं आहे. चिनी पिलीचा खेळ आहे. कसा आहे लढत अतिशय सुंदर. सुटला आदतचा अकरा सुटला. लढत चालू आहे. पाच गाड्यामध्ये लढत आहे. चिखलाच्या वेळेत आकार देण्याचं काम सुरू आहे. भविष्यातले हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी लढत पड्या लढ्या टायमार आहे. अतिशय शेवटचा एकोणीस सुटला. लढत चालू एकोणीस मध्ये. शेवटचा एकोणीस पोहतो, लक्ष द्या.
या आदत गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या पुढल्या बाजूला या. ही एकोणीस पळतोय, इकडं सुंदर गाडी पळतोय, नंद्याची गाडी, सूरज ड्रायव्हर.